विश्व साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे व विठ्ठल भीमा परिवार सुस्ते, निळा वादळ ग्रुप सुस्ते, बँड 111 ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवर माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांचे बंधू आनंद बापू पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना विरोधी पक्ष गटाचे धाडस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरददादा कोळी, सप्तशृंगी परिवाराचे प्रमुख अतुल भैया चव्हाण, अंबिका उद्योग समूहाचे विजय उर्फ नानासाहेब सुरवसे, जगदंब ग्रुपचे प्रमुख हनुमंत तात्या चव्हाण, भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक व ग्रामपंचायत माजी उपसरपंच तुषारदादा चव्हाण, ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच गणेश बोबडे, अनिल यादव, शिवप्पा शिंगाळे, बाळूकाका सालविठ्ठल, शंकरदादा सुर्वे, तसेच साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा अजिंक्य वाघमारे, समाधान मेंबर वाघमारे, ज्ञानेश्वर लोखंडे, निळा वादळ ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विकास बंगाळे, पांडुरंग कसबे, पांडुरंग वाघमारे, विभीषण लोखंडे, सागर गायकवाड, कृष्णा रणदिवे, सोमनाथ वाघमारे, संजूमामा खवळे, हनुमंत कांबळे, अक्षय कांबळे, आकाश जगताप, अजितभाई मुलाणी, दलित पॅथरचे लहू वाघमारे, दीपक मस्के, सोमनाथ वाघमारे, चंद्रकांत खवळे, आकाश जगताप, ऋषिकेश लोखंडे, त्रिशूल खवळे, रमेश लोखंडे व सर्व समाजबांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.